हे बघा. आज तिने दिवा काढलेला आहे आणि इकडे फुलांची सजावट केली आहे. ते दिवे लावलेत आणि इथे समाई पण आहे. आणि यावेळेला बघा अशी लाइटिंग केलेली आहे आम्ही. ही ऍक्च्युली झालर लाइटिंग बोलतात, म्हणजे असे ड्रॉप असतात पूर्ण. आणि इथे आता विवान रेडी होतोय. विवानची मम्मा रेडी झालेली आहे ऑलरेडी. आणि विवान इथे बघा कसा वाटतो कुर्ता. तो आता विशालच्या घरी आलोय, माझा नेबरच आहे. इथे बघा.
बाई बांधिलकी ना पुणेचा सबस्क्राईब करा सगळ्यांनी हा.
<laughs>
<laughs>
हॅलो एव्हरीवन, सो स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. आणि आमच्या घरी पण आता लक्ष्मीपूजनाची तयारी चालू आहे. इथे पाठी लगबग चालू आहे बघा. आणि हा इथे विवान बसलाय, रेडी आहे. तर ऍक्च्युली या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगतो की काय कव्हर करणार आहे आम्ही. तर आम्ही लक्ष्मीपूजन कसं साजरं करतो आणि सेटअप कसा असतो, लक्ष्मीपूजनाला साहित्य काय लागतं हे सगळं. आणि त्याच्यानंतर फटाके वगैरे आम्ही जे फोडणार आहोत खाली जाऊन, कारण आता ऑलमोस्ट पाऊस येऊन गेला पुण्यामध्ये इथे आमच्या इथे, कारण पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं होतं, कारण मी एका कामासाठी बाहेर गेलो होतो तेव्हा. तुम्ही हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. आता आम्ही पण रेडी होतो, कारण आता हे आमचे घरचे कपडे आहेत आणि आता आम्ही तिघे पण रेडी होतो. मी कुर्ता, रेखा साडी आणि विवानचा नवीन ड्रेस. सो स्टे ट्यून. आणि जर चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंडसोबतही शेअर करा. सो जास्त वेळ नाही घालवत आता आणि चालू करूया ह्या ब्लॉगला. इथे बघा दिव्यांची तयारी चालू आहे आता. इथे एवढे सगळे दिवे आता हे बाहेर जाणार, म्हणजे दरवाजाच्या इथे आणि घरामध्ये पूर्ण सगळीकडे.
बाहेर नाही, पूर्ण घरात लावायचं. सगळीकडे लावायचे.
आणि सकाळी इथे काल ऍक्च्युली हार पण आम्ही बनवले होते, हे सकाळी आता हार लावलेले होते आम्ही सकाळी. आणि बघूया आता चालू आहे सगळं. आणि इथे तुम्हाला रांगोळी दाखवतो रेखाने कशी काढली. जस्ट हे बघा, इथे रेखाने अशी रांगोळी काढली छान अशी. हे बघा, आज तिने दिवा काढलेला आणि इकडे फुलांची सजावट केली आहे. हे तर ऑलरेडी तुम्ही लास्ट ब्लॉग मध्ये बघितलंच असेल, माळा लावलेला होता. हा एक हार होता सकाळी आम्ही जो लावलेला होता तो. आणि हा आला, दरवाजा ओपन केला की लगेच पळत पळत येतो.
आणि यावेळेला बघा अशी लाइटिंग केलेली आम्ही. ही ॲक्च्युली झालर लाइटिंग बोलतात, म्हणजे असे ड्रॉप असतात पूर्ण बघा एका लाईनमध्ये. आणि बाहेरून बघितलं ना तर असे ड्रॉप होताना दिसतं पूर्ण. आणि ही पण लाइटिंग मी कालच पिंपरीवरून आणली अशी, हे बघा जवळून दाखवतो. आणि याच्यामध्ये तीन कलर असतात, गोल्डन, ग्रीन आणि ग्रे. छान वाटतात. आणि ही आर्टिफिशियल हे फुलांच्या माळा, झेंडूचे फुलं आर्टिफिशियल, म्हणजे वेगवेगळे जेव्हा फंक्शन्स असतात तेव्हा मग यूज होऊन जाते. आणि हे नेट आम्ही ॲक्च्युली विवानसाठी लावून घेतलं, कारण विवान आजकाल काही गोष्टी भेटल्या तर खाली फेकून देतात आणि आम्ही खूप वरती राहतो फ्लोअरला, तर खाली कोणाच्या डोक्यात पडलं तर वाट लागेल. आणि इथे बघा पूर्ण एरियामध्ये लाइटिंग लाइटिंग, पूर्ण जगमगवून उठलेला आहे पूर्ण एरिया. आणि ऑल ओव्हर पूर्ण देशामध्ये तेच आहे सगळीकडेच. हे बघा लकी. आणि हा एक कंदील रेखाने नवीन घेतला यावेळेला, कारण लास्ट एक आमचा जुना एक कंदील होता पण तो आता खराब झाला होता. विवानचं इथे मंचिंग टाइम चालू आहे, भूक लागली त्याला नाचून नाचून. हॅलो का से हाय हाय. गाणी बघत बघत त्याचे आवडते गाणे ते. शेव खातोय मम्माने बनवलेली. त्याला ॲक्च्युली तिखट गोष्टी खूप आवडतात, गोड खात नाही पण तिखट खूप खातो. आणि इकडे तयारी चालू आहे साडी नेसण्याची, कारण साडी नेसायला ऑलमोस्ट आता अर्धा एक तास तर जाणार.
कुठं?
बघूया किती वेळ लागतो.
अर्धा एक तास नाही जात.
किती वेळ लागणार?
सगळं काढायला वेळ जातो ना, ज्वेलरी काय घालायची आहे सगळं.
ओके. विवान पण बोलतोय लवकर आवर लवकर आवर, कारण लक्ष्मीपूजन करायचं आपल्याला. पळून गेला तो. ॲक्च्युली ऑर्डर द्यायला आलेला मला की लवकर आवर आणि लवकर लक्ष्मीपूजन करा आणि मला खाली घेऊन जा फटाके फोडायला. आणि इथे आता विवान रेडी होतोय. विवानची मम्मा रेडी झालेली आहे ऑलरेडी. आणि विवान इथे बघा कसा वाटतो kurta, special kurta for Diwali.
विमान आवडलं तुला? You like it?
आवडला तुला बाबू?
How it?
कसा आहे? आणि हा आहे माझा कुर्ता, हा रेखाने ॲक्च्युली घेतला डोंबिवलीमध्ये. छान आहे बघा. तर आपण घालूया. 1 2 3. So I am also ready. बघा हा नवीन कुर्ता प्रिंटेड, म्हणजे रेखानेच त्या दिवशी घेतला, मी जसं तुम्हाला बोललो. हे छान दिसतो एकदम.
All set, we are all ready for puja. आणि इथे बघू शकता, पूर्ण सेटअप झालेला आहे रेखाचा आणि इथे विवान पण रेडी आहे, तो कपड्यांबरोबर खेळतोय. हा बॅक कॅमेराने दाखवतो की पूजा कशी सेटअप केली आहे, म्हणजे पूजा मांडली कशी आहे एक्झॅक्टली, सगळं दाखवतो.
तिकडे बाप्पा करायचं. चल.
आणि इथे रेखाने अशी पूजा मांडलेली आहे, पूर्ण सेटअप केलेली आहे बघा.
चल.
ते दिवे लावलेत आणि इथे समाई पण आहे आणि हे लक्ष्मी लक्ष्मी पूजनासाठी आणि अंबे मातेचा आणि लक्ष्मी देवीचा फोटो इथे आणि इथे अन्नपूर्णा माता आणि इथे केरसुनी पण आहे, कारण तुम्हाला माहितच असेल की केरसुनीची आपण पूजा करतो या दिवशी, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. हो, हे बघ. अशी सेटअप आहे पूर्ण. आणि हा ऍक्च्युली टेबल खूप मोठा आहे, आमचा ऑफिस टेबल आहे, त्याच्यामुळे जागा खूप भेटते आणि प्रॉपरली तुम्हाला नीट ठेवता येतं सगळ्या गोष्टी. आणि विवान खेळतोय. ए, माझी टोपी दे, माझी टोपी आहे ती.
दिवाण, बाहेर नाही जायचं.
विवानला डोअर ओपन दिसला की विवान असं बाहेर जायचं असतं त्याला.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन जय देवी
दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हर हर सापडले, सुरपाने प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
केले त्या माझी अवचित हर हर सापडले ते केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देवी जय देवी
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता, अनंता रघुनायका मागणे हेची आता.
उपेक्षु अनंत
जय जय रघुवीर समर्थ.
घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मी.
लक्ष्मी होती हे राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघाली. तोच एक मुलगी लगबगीने बाहेर, ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन सो जस्ट झालेली आहे महालक्ष्मी देवीची पूजा आणि कथा वाचून खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं एकदम, कारण नेहमी कथा ही मम्मी वाचते माझ्याकडे आणि या फर्स्ट टाइम म्हणजे मला स्वतःला चान्स भेटला वाचायला आणि खूप छान वाटलं, कारण ही कथा एकदम म्हणजे एकदम असं मनाला लागणारी आहे. कारण प्रत्येक गोष्ट जी आहे या कथेत सांगितलेली, असं वाचताना असं आपण स्वतःला रिलेट करू शकतो. सो तुम्हाला पण कधी चान्स भेटला तर नक्की ही कथा वाचा तुम्ही पण. आणि हे पुस्तक आहे कथेचं, श्री महालक्ष्मी महात्म्य व्रतकथा पूजा विधी. सो याच्यामध्ये ती कथा आहे, अमोल प्रकाशन येतं. सो जर तुम्हाला चान्स भेटला तर नक्की हे पुस्तक वाचा. इथे दिवे लावलेले आहेत आता ठिकाणी. आता हे सगळे दिवे घेऊन आम्ही बाहेर डोअरच्या इथे लावणार आणि पूर्ण घरामध्ये लावणार जिथे आहे जागा तिथे. आणि हे नवीनच आयटम आहे, याच्यात दिवा ठेवून असा पॅक करून टाकायचा, म्हणजे हवेचा वगैरे त्रास होत नाही आणि हवेने तो विझत नाही.
काय झालं विमान?
हा, चल. ही पिशवी.
नाही टाकते माचीस आणि अगरबत्ती पण लागेल.
चला, चला. सो आता हे असं डेकोरेशन केलेलं आहे आमच्या इथे, आमच्या लॉबीमध्ये, मी आणि विशाल आमच्या दोघांच्या घरी. आणि इथे विशालच्या इथे पण बघायला मस्त अशी रांगोळी काढली ताईंनी आणि ही रेखाने काढलेली. विशालच्या घरी अशी पूजा मांडलेली आहे. अत्यंत सुंदर अशी पूजा मांडलेली आहे मस्त एकदम. आणि हे असं डेकोरेशन केलं. तो आता विशालच्या घरी आलोय, माझा नेबरच आहे इथे होता.
बाई बांधिलकी ना पुणेत जा.
<laughs>
सबस्क्राईब करा सगळ्यांनी हा.
सो आता तुम्हाला जी पूजा दाखवली इथे मांडलेली आहे आणि खूप छान केली आहे पूजा मांडलेली आहे. सो
यंदा आमची सगळ्यांची दिवाळी खूप चांगल्या प्रकारे चालू आहे.
येस,
निखिलने पण यंदा खूप चांगल्या प्रकारे डेकोरेट केलं आणि आम्ही पण डेकोरेट केलंय. तर आमच्या इथे पूर्णपणे माहोल आहे दिवाळीचा आणि हो, चांगला असतो.
आणि दरवर्षीच असतो, असं नाही की याच वर्षी आहे, लास्ट इयर पण होता आणि लास्ट इयरच विशाल इथे राहायला आला, तेव्हापासून प्रॉपरली असं सगळं सेट असतो एकदम.
खूप चांगल्या प्रकारे आमची दिवाळी यंदा चालू आहे आणि खूप चांगली इन्व्हॉल्वमेंट पण आहे.
म्हणजे हो,
निखिल आणि रेखा आमच्या दोघं पण घरी आलेले आहेत आणि त्यांनी प्रसाद घेतलेला आहे. तर खरंच खूप छान वाटलं आणि सर्वांना आमच्यातर्फे, इतापे फॅमिलीतर्फे आणि देसाई फॅमिलीतर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. येस, सो मला काही जास्त बोलायला लागत नाही, विशाल असेल तर मला काही जास्त लागत नाही बोलायला, प्रॉपर सगळं बोलून देतो तो त्याच्यामध्ये. भेटूया खाली. हो, आता आम्ही रेडी आहे, आता आम्ही चाललो खाली फटाके फोडायला. विवानला, विवान आता रडतोय भरपूर, त्याला जायचंय खाली, कारण तो वाट बघतोय कधीपासून खाली जाणार आणि आम्ही खूप वेळ लावला. डोरकडे हात करतो. सो चला खाली भेट मला आता. सो विवान फुल एक्साइट आहे आता फटाके फोडायला. आणि हे बघा ही त्याची पिशवी, भरपूर फटाके घेऊन आलोय काल येताना. Ready, Vivaan is ready. Wow, चलो let's go.
Hello.
आणि विवानची मम्मा ऑल टाइम रेडी, अशी वाटते साडी घालून. <laughs> न्यू साडी आहे ना? Very good.
हा जय
विवानला नाही आवडले वाटत.
विवानला विवानचाच ड्रेस आवडला. विवानचाच ड्रेस.
विवानचा ड्रेस तुम्हाला कसा वाटला सांगा?
उभा राहा Vivaan, stand up.
Stand up हे बघा, पूर्ण ड्रेस बघा, कुर्ता आणि खाली धोतर. राग आला तुला.
Vivaan, turn around, turn turn.
आणि आमची सोसायटी बघा कशी सजवली आहे पूर्ण लाइटिंग्सने वगैरे, पूर्ण सगळ्या घरांमध्ये लाइटिंग छान अशा मस्त. आणि जिथे लाइटिंग्स नाहीत ते सगळे घरी गेलेत, ते आपापल्या गावाला गेलेत सगळे.
मजा येते विवानला. वाव. फुल सगळे ऑक्युपाय झाली आहे जागा फटाके फोडायला. प्रत्येक जण वेगवेगळ्या जागेवरती फटाके फोडतोय. अर्धे इथे. आता निखिल काय लावतोय माळ? आता माळ लावतोय निखिल. इथे रशी बॉम्ब लावतायत. बापरे, खूपच खूप जास्त जोरात आवाज असतो.
निखिल इथे माळ लावतो आता.
तरी
<laughs> हॅपी diwali.
अनिरुद्धला ओळखला असं तुम्ही ऑलमोस्ट गणपतीच्या व्लॉग मध्ये पूर्ण होता आणि दांडियाच्या पण होता.
आम्ही रेग्युलर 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 कस्टमर होतो.
रेग्युलर रेग्युलर व्लॉग मध्ये असतं मित्राचा.
जातो मावशी बरोबर. Bye bye. खाली फोन.
मी आता रेखा पाऊस लावतोय. ए.
फिरो फिरो बोल फिरो. हा, फिरो फिरो फिरो. भाई जमलं ना, बोल बांधील के सबस्क्राईब कर.
तो आता आम्ही रशी बॉम्ब फोडणार आणि त्याचा ब्रँड बघा काय, सद्दाम, सद्दाम हुसेनचा ब्रँड.
नॉइझी, सगळ्यात नॉइझी फटाका आहे हा.
पण लहानपणी मी कधी उडवले नाही, त्यामुळे आता आम्ही यूज करून घेतोय, मी उडवून घेतोय.
विवानला फोडायचं सध्या, विवानला फोडायचं सध्या.
विवानला पाहिजे सद्दाम.
हो सध्या. निखिलचा फ्रेंड सोबत फोटो सेशन चालू आहे.
विवानला आता आली आहे झोप, सो आता आम्ही निघतो, कारण विवानला जर झोप आली तर त्याला कंट्रोल होत नाही, तो त्याचा खाण्यापिण्याचं टायमिंग पण शेड्यूल पूर्ण बिघडून जातो. सो आता निघतो आम्ही वरती.
आता we are done with crackers. आता आम्ही निघालो. विवान पण कंटाळलाय भरपूर.
विवानला आली आहे झोप ऍक्च्युली,
पण मस्त फटाके फोडले आम्ही.
पण विवानने खूप एन्जॉय केला.
येस.
पण तो घाबरला नाही का पण
हा, नाही तो घाबरत नव्हता, फक्त ते
एवढा आवाज आहे फटाक्यांचा.
फक्त रशी बॉम्ब जे होते ना, त्याच्याने कसं ते अचानक वाजायचं ना, तर थोडंसं भीती वाटायची, पण नाही रडला नाही एकदा पण तो, त्यांनी एन्जॉय केला. आता आमचे बरेच फटाके राहिले ते बघा, बरेच राहिले ते, आता बघू परत रिटर्न आलो की लग्नाला आम्ही वाजू.
So back to home now. आणि घरी येऊन पण थोडेसे फोटोज क्लिक करायचे राहिलेले, ते फोटोज क्लिक करून घेतले पटकन, कारण विवन आता जस्ट थोडासा फ्रेश आहे तोपर्यंत, कारण एकदा तो जर फ्रेश, त्याचा फ्रेशनेस गेला की तो मग फोटो काढून देणार नाही.
ऍक्च्युली त्यांनी पहिला केली चिडचिड, थोडस त्याला खायला दिलं तर शांत झालाय आता.
येस.
थोडे फोटोज क्लिक केले खाली पण आम्ही खूप छान फोटोज क्लिक केले. मग घरात फक्त राहिले फोटोज क्लिक करायचे, ते आता येऊन ते केले क्लिक.
आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल, हा लक्ष्मीपूजनाचा, आणि आम्ही जे मजा मस्ती केली खाली जाऊन मित्रांना भेटलो होतो. तर नक्की लाईक करा जर तुम्हाला आवडला असेल तर, आणि सबस्क्राईब करा चॅनलला आठवणीने. आणि भेटूया अशाच एक पुन्हा एकदा मजेशीर ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.